महाराष्ट्रातील हजारो एकर महार वतन जमिनीवरील अनधिकृत व्यवहार रद्द करून त्या मूळ वतनदारांना परत मिळाव्यात या प्रमुख मागणीसाठी Republican Party of India A Ambedkar पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत दारोळे यांनी मुंबईतील आझाद मैदानावर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेल्या या आंदोलनाचा आज चौथा दिवस असून सरकार जोपर्यंत या प्रश्नांवर ठोस भूमिका घेत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्धार दारोळे यांनी व्यक्त केला आहे. गेली चार पाच वर्षापासून दारोळे महार वतन जमिनीच्या प्रश्नावर सातत्यानं आवाज उठवत आहे. यापूर्वी त्यांनी मुंबईसह नाशिक, पुणे आणि सातारा येथेही याच मागणीसाठी उपोषणे केली होती. मात्र प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही अशी त्यांची तक्रार आहे. शशिकांत दारोळे यांच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे: महाराष्ट्रातील सर्व महार वतन जमिनीवरील अनधिकृत खरेदी विक्रीचे व्यवहार तातडीनं रद्द करावेत. अनधिकृतपणे नोंदणी झालेल्या साठेखत आणि कुलमुखत्यारपत्रे तात्काळ रद्द करावी. महार वतन जमिनीवरील सर्व अनधिकृत अतिक्रमणे हटवावीत. महार वतन जमिनीवर असलेले कुळ हटवून ती जमीन मूळ वतनदारांना हस्तांतरित करावी. महार वतन जमिनीचे झालेले अनधिकृत व्यवहार रद्द करून जमिनी मूळ महार वतनदारांना परत करा. मूळ मुखत्यारपत्राच्या आधारावर झालेली खरेदी खत व जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या हस्तांतरण परवानगी तात्काळ रद्द करा. वतन जमिनीच्या गैरव्यवहाराचा आरोप दारोळे यांच्या मते प्रशासनाच्या संगनमताने आणि राजकीय पुढाकारांच्या वर्चस्वामुळे महार वतन जमिनी सवर्ण वर्ग आणि सावकारांनी धाकपडशाही करून कवडीमोल भावाने बळकावल्या आहेत. अनेक ठिकाणी पन्नास किंवा शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर सह्या घेऊन हे व्यवहार झाल्याचं निदर्शनास आलंय. पुणे, सातारा, अहमदनगर, नाशिक अशा जिल्ह्यामध्ये हजारो एकर महार वतन जमिनीवर मोठ्या कंपन्या उभ्या राहिल्या आहेत. तसेच भूमाफियांचे बांधकाम प्रकल्प, राजकीय नेत्यांचे कारखाने आणि पेट्रोल पंप कार्यालय उभे आहे. यामुळे गरीब वतनदार कुटुंबांची उपजीविका चालवणेही दुरापास्त झाले आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडे या संदर्भात अनेक तक्रारी दाखल केल्या असल्या तरी कोणतीही कायदेशीर कारवाई होत नसल्याचा आरोप दारोळे यांनी व्यक्त केलेला आहे. कायद्यानुसार इनाम जमीन आणि महार वतन जमिनीचे हस्तांतरण जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय अनधिकृत ठरते. तरीही दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये सर्रासपणे साठेखत आणि कुलमुखत्यारपत्राद्वारे महार वतन जमिनीची विक्री, गुंठेवारी आणि प्लॉटिंग केले जात आहे. जिल्हाधिकारी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा दावा दारोळे यांनी केलेला आहे. वतनदारांची फसवणूक आणि न्यायव्यवस्थेतील विलंब. अनेक प्रकरणांमध्ये लाखो करोडो रुपयांच्या जमिनीसाठी वतनदारांना केवळ पाच ते दहा लाख रुपये देऊन साठेखत आणि कुलमुखत्यारपत्र करून घेतले जात आहे, ज्यामुळे जमिनीचे विक्रीचे अधिकार हस्तांतरण आणि कायदेशीर दावे दाखल करण्याचे अधिकारही जमीन घेणाऱ्यांच्या हातात जातात. अशा फसवणुकीनंतर वतनदारांना न्यायालयात धाव घ्यावी लागते, परंतु अनेक प्रकरणे वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. जिल्हाधिकाऱ्यांकडे हजारो तक्रारी प्रलंबित असूनही प्रशासनाकडून दुर्लक्ष केले जात असल्याचा दारोळे यांचा आरोप आहे. महार वतन जमिनी या वतनदाराच्या पूर्वजांनी केलेल्या कष्टाचं फळ असून त्या कायद्याने संरक्षित जमिनी आहे. प्रशासकीय अधिकारी, राजकीय पुढारी आणि भूमाफिया यांच्या संगमताने वतनदारांना त्यांच्या वडिलोपार्जित जमिनीपासून वंचित ठेवण्याचा कट रचला जात असल्याचं दारोळे यांनी म्हटलं आहे. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय, आयुक्त कार्यालय आणि मंत्रालयातही तक्रार केली आहे, परंतु प्रशासनाने जाणीवपूर्वक डोळेझाक केल्याचं त्यांचं म्हणणं आहे. शशिकांत दारोळे यांनी सर्व महार वतनदार बांधवांना त्यांच्या जमिनीवर अनधिकृतपणे अतिक्रमण झाले किंवा ज्यांची फसवणूक झाली आहे त्यांनी आझाद मैदानावर सुरू असलेल्या उपोषणात सहभागी होऊन आपले समर्थन द्यावे आणि तक्रार अर्ज सादर करावे असं आवाहन केलंय. सरकार लवकरात लवकर या प्रश्नांकडे लक्ष देईल अशी अपेक्षा दारोळे यांनी व्यक्त केली आहे. महार वतन जमिनी परत मिळाव्यात. शशिकांत दारोळे यांचे आझाद मैदानात आमरण उपोषण आंदोलनाचा आज चौथा दिवस.